नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्ह्यातील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता आली आहे. एवढ्या दिवसापासूनचा प्रलंबित असलेला पीक विमा अखेर मान्य करण्यात आला असून त्याद्वारे शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी निधी मंजूर करून शासन निर्णय GR काढण्यात आला आहे. GR तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकऱ्यांना पीक विम्याचे 9,48,38,974 इतकी रक्कम मंजूर करण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनामार्फत दिनांक 7 मार्च 2025 रोजी काढण्यात आला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. होय मित्रांनो, एकूण 3 पीक विमा कंपन्यांमार्फत ही रक्कम राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे, ज्यामध्ये भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo general insurance company आणि रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी या 3 कंपन्यांमार्फत एकूण रक्कम 48,38,974 रुपये एवढी रक्कम मंजूर करून शेतकऱ्यांना वितरित करण्यास शासनाची या ठिकाणी आता मान्यता देण्यात येत आहे. होय मित्रांनो, सदर ही अपडेट सन 2023-24च्या आंबिया बहारसाठी असून त्याद्वारे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मंजूर झालेली ही रक्कम आता वर्ग करण्यात येणार आहे. धन्यवाद.